नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल पदाच्या काय जागा निघालेल्या आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपण मागील इयरच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स पाहणार आहोत. तर ही जी एक्झाम आहे तर टी सी एस पॅटर्ननुसार काय होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर्स भाग चार पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, तर ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की नक्षलवादांचा प्रश्न कोणत्या जिल्ह्यांशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोंदिया आणि गडचिरोली. नक्षलवादांचा प्रश्न हा गोंदिया आणि गडचिरोली तर या जिल्ह्यांशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना काय भेटलेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्याच्या सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना काय भेटलेल्या आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, साठ मिनिटे. म्हणजेच चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा काय एक तास म्हणजे साठ मिनिटे काय उशिरा उगवतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शिवनेरी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावरती काय झालेला होता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे एकूण किती मतदारसंघ आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी काय मतदारसंघ आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई. तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मुंबई या ठिकाणी आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था हे कुठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुणे. तर राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था ही पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची म्हणजेच एम I D सीची स्थापना ही एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट रोजी काय झालेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, तैनाती फौजेची पद्धत ही कोणी सुरू केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लॉर्ड वेल्सी. तर तैनाती फौजीची पद्धत ही लॉर्ड वेल्सीस यांनी काय सुरू केलेली होती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पानिपतचे तिसरे युद्ध हे कोणत्या वर्षी झाले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सतराशे एकसष्ट. तर पानिपतचे तिसरे युद्ध हे सतराशे एकसष्ट या वर्षामध्ये काय झालेले होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कळसुबाई शिखराची उंची ही किती मीटर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. तर कळसुबाई शिखराची उंची ही एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आठशे किलोमीटर. तर महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छत्रपती संभाजीनगर. तर अंतूर किल्ला हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणती नदी जालना जिल्ह्यातून वाहत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भीमा नदी. तर भीमा नदी ही जालना जिल्ह्यातून काय वाहत नाही.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चौतीस. तर सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी हा एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चौतीस या कालावधीमध्ये काय झालेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.